माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय,
जय श्रीराम, जय श्रीराम, गो माता की जय.
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोने, हिंदू राष्ट्र सेना solapur शहर प्रमुख. आज आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने फौजदार चौडी या ठिकाणी या आरामखोर इम्तियाज जलीलच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. संभाजीनगरतून मुंबईला मोर्चाला निघत असताना संभाजीनगर या दिशा दर्शक पत्र जे बोर्ड लावलेलं होतं त्या फलकला यांनी काळा पासण्याचा प्रयत्न केला आहे. काळा काही ठिकाणी काळा पासलेला आहे. या आरामखोरांना मी सांगू इच्छितो, औरंगजेब या आरामखोर औरंगजेबाला आम्ही याच मातीत गाडलेला आहे. आपण म्हणतो औरंगजेबाची हत्या झालेली आहे, औरंगजेब हत्या झालेली आहे, पण औरंगजेबाचे वंशज आज पण जिवंत आहे. या आरामखोर औरंगजेबाच्या वंशांना जे संभाजी महाराजांचं नाव दिशा फलक नाव पुसण्याचा प्रयत्न करत आहेत, तुम्ही या सात जन्म जर तुम्ही जन्म घेतला तर संभाजी महाराजांचं नाव तुम्ही पुसू शकणार नाही.
जय श्रीराम. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी चाळीस दिवस असह्य वेदना सहन करून आपला हिंदू धर्म टिकवून ठेवला, असे असे जे संभाजी संभाजी महाराज आहेत त्या त्यांच्या जे प्र त्यांची जे नावाची प्रतिमा बोर्ड होते, फलक होते, त्याला स औरंगजेब औ संभाजीनगरचा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मुंबईला मोर्चा काढत असताना जेवढे बी संभाजीनगरचे जेवढे बी बोर्ड होते, नामफलक, त्याला त्यांनी काळं फासलेलं आहे. त्यांच्या मुळातच ते तिरंगा रॅली काढली होती आणि त्यांनी जे संविधानाचं संविधान घेतलं, हे नाटक चालवलं होतं, ते संविधान नव्हतं किंवा तिरंगा रॅली नव्हती, ती एक शरिया कायदा करण्यासाठी एक नाटक होतं. त्या शरिया कायद्याला त्यांनी धाक धरायला दाखवत होता की आम्ही काय करू शकतो, हे त्याला दाखवायचं होतं हिंदूंना की आम्ही एवढं एकत्र आलेलो आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवा, ही त्याची भाषा होती. आणि जाता जाता त्यांनी सरसे जुदा कर दे असं बी घोषणा दिली आहे. संभाजीनगरचं जेवढे बी बोर्ड होते त्याला काळं फासलेलं आहे, संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. हे अपमान कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. जलील, तुला ताकीद देतो भडव्या, आम्ही एक दिवस एक लक्षात ठेव, आमच्या नादीला लागू नको. गेल्या वेळेला बी तू संभाजीनगरला भरपूर विरोध केला, भरपूर विरोध केला, तरी सुद्धा आता तू परत विरोध करून परत संभाजीनगरच्या नावाला फुसाला. संभाजी महाराजांचं नाव जोपर्यंत ही पृथ्वी आहे, हे जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत संभाजी महाराजांचं नाव राहणार आहे, हे लक्षात ठेव. तुझ्यासारखे डुकरं हे नाव पुसू शकणार नाहीत कधीच, हे ध्यानात ठेव पहिला. म्हणून तुला सक्त ताकीद देतो, तू तुझ्या लायकीत राहा. तुझी लायकी काय ते आम्हाला माहीत आहे. एक लक्षात ठेव, तू काय लय भारी झाला नाही खासदार झाला म्हणून, तू लायकीत राहा. नगरसेवकचा बी लायकीचा माणूस नाही आहे तो. त्यासाठी आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही फौजदार चौडी येतं आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही तर तक्रारी अर्ज दिलेला आहे आणि साहेबांनी शंभर टक्के आमच्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज आम्ही इम्तियाज जलील हा भडवा त्यांच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस चौकी येथे एफ आर नोंद केले आहे. तो भडवा मुंबईच्या दिशेने जो रॅली काढला तो तिरंगा रॅली नव्हतं, शांती सुव्यवस्था बिघडवण्याचं रॅली होतं. त्या रॅलीमध्ये मुंबई हायवेवर जिथं जिथं आमचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांचं कुठं नाम फलक आहे तिथं काळं फासलं, त्याचा आम्ही निषेध करतो. जर छत्रपती संभाजी महाराज जर तुम्ही नाव बदलाचा विचार केला तुमच्या सात पिढीला एक गोष्ट जमणार नाही, हे लक्षात ठेवा. छत्रपती संभाजी महाराज हे हिंदवी स्वराज्यासाठी एक शेत युद्ध न हारता समोरच्याच चारी मुंडी चीत केले. अशा लढाऊ राजांचं तुम्ही जर नाव या महाराष्ट्रात या भारतात पुसण्याचा प्रयत्न केला आम्ही गप बसणार नाही. तुम्ही सूर्याकडे थुकलं म्हणजे थुक्का तुमच्याकडे तुमच्याकडे उडले समजून घ्या. इम्तियाज जलील, तू solapur ला येऊन दाखव, तुला आम्ही काळा फासू. हे सकल हिंदू समाजच्या वतीने आम्ही इशारा देतो. जेवढं लायकी आहे तेवढं लायकीत थांब तू. जर तुझं लायकी वाढत गेलं तुझं काय दशा होईल हे महाराष्ट्रात तुला लक्षात येणार नाही. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आम्ही इम्तियाज जलील या अ, छत्रपती संभाजीनगरच्या माजी खासदारावरती एफ I R दाखल करण्यासाठी नि- निवेदन दिलेलं आहे. कारण असं की जे जे त्यांनी शां शांतता रॅली म्हणून रॅली काढलेली मुंबईसाठी, तर मध्ये मध्ये जिथं जिथं छत्रपती संभाजी अ, महाराजांच्या नावाचं फलक होतं तिथं त्यांनी काळं फासलं. अरे औरंग्याची अवलाद, संभाजी महाराज हे असे योद्धा होते ज्यांनी त्यांचं बलिदान दिलं, तलवारीचे वार सहन केले पण धर्म सोडला नाही. तुमच्या पोटात त्यामुळे जळतं की तलवारीच्या धाकावर पण त्यांनी हिंदू धर्म सोडला नाही. तुझ्यासारखे लई आले लई जातील भडव्या, परत जर तू असले काय धंदे केला, उद्योग केला तर ह्या जर गाठ आमच्या हिंदू समाजाशी आहे. पुरू उरू तुला तर लायकीत राहायचं आणि जास्त फनफन करायचं नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.